सर्व समाज बांधवांना नमस्कार. जय कालिका, जय अडकोजी, जय जिनेंद्र. स्वर्गीय वंदना सुभाष दगडे सभागृहामध्ये होत असलेला आजचा हा भव्य दिव्य vadhuvar parichay melava याचे आयोजक अखिल भारतीय सोमवंशी क्षत्रिय समाज उन्नती मंडळ amrawati, विदर्भ कासार समाज विकास मंडळ amrawati, संत अडकोजी महाराज कासार समाज बहुउद्देशीय मंडळ नागपूर व amrawati कासार पंचमंडळ amrawati यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेला हा दैदिप्यमान vadhuvar parichay melava गेल्या पाच वर्षात समाजकाम करताना पूर्ण महाराष्ट्रभर फिरलो, परंतु जे काही वधूवर परिचय मेळावा झाले त्यातला हा हायफाय आपल्या समाजाचा मेळावा, vadhuvar parichay melava बघण्यात येत आहे. या मेळाव्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अनिल भाऊ नागपूरकर, विशेष उपस्थिती जगदीश भाऊ गुप्ता, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले बाळासाहेब मोहोळकर, तसेच कासार समाजात भावी आमदार म्हणून लवकरच आपल्याला ऐकू येणारे असे मोहनभाऊ डांगरे सोलापूरहून आलेले, सत्यविजय मोहोळकर, आपल्या समाजाचे सर्वांचे मार्गदर्शक गोविंदभाऊ अंधारे, मध्यवर्ती मंडळाचे उपाध्यक्ष गोविंदभाऊ रंगबाळ, सुभाषरावजी दगडे, राहुल कोळाप कोळपकर, संतोषभाऊ धुमाळ, निशिकांत धुमाळ सह व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर व्यक्ती व माझ्या समोर बसलेले त्यापेक्षाही मान्यवर सर्वजण, या सर्वांना जय कालिका. या वधूवर परिचय मेळाव्याचं वैशिष्ट्य तर मी सांगितलंच आहे तुम्हाला, परंतु गेल्या पाच वर्षात काम करताना मला जो विदर्भाचा अनुभव आला, या काम करताना जे काही आज मी समोर तुमच्या आहे, तर अविनाशजी चुटके आणि मना तांबटकर तांबट सर व इतर सर्व जे काही वरिष्ठ समाज बांधव आहे यांना विसरता येणार नाही. इतका मला गेल्या पाच वर्षात पूर्ण विदर्भातील समाजाने माझ्या पाठीवर थाप देऊन तू लढ, फक्त आम्ही तुमच्या सोबत आहेत आणि तुमच्या लढ म्हणण्याच्या बळावरच आजपर्यंत पाच वर्षात समाजात जे जे काम केलंय त्याचा इथं होवा न करता तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जे काही काम पाच वर्ष समाजानं करत आलेलो आहे त्याच्यामध्ये मग कासार आयडल असेल, मिशन प्रशासन असेल, समाजाच्या इतर काही छोट्या छोट्या मोठ्या अडचणी असतात, या अडचणीलाच अनुसरून सर्व काम आम्ही करीत आलो. परंतु समाजाची मोठी आजच्या घडीची जी काही समस्या आहे ती युवा समस्या आमच्या समोर आ वासून उभा आहे आणि या समस्येवर आम्ही रात्रंदिवस विचार करून विवाह मेळावा घेतो, त्याचं फलश्रुती थोडीफार भेटतीये, पण लवकरच यानंतर पश्चिम महाराष्ट्रात दोन विवाह vadhuvar parichay melava होणार आहे. या त्याच्यानंतर आम्ही मराठवाड्यात फक्त व्यापारी आणि शेतकरी यांच्यासाठी फक्त vadhuvar parichay melava घेणार आहोत. मराठवाड्यातला जो काही vadhuvar parichay melava होईल तो व्यापारी आणि फक्त शेतकरी यांच्यासाठी हे vadhuvar parichay melava आयोजित केले जाणार आहेत. आम्ही सर्वांना सोबत घेऊन काम करतो. गेल्या पाच वर्षात आम्ही चांदा ते बांदा, महाराष्ट्रापासून इकडं नागपूरपासून वर्धापासून ते कोकणपर्यंत सर्व समाजाला एकत्रित करण्याचं काम आम्ही करतो. गेल्या पाच वर्षात आम्ही आमच्या सोबत जे काही महाराष्ट्रातल्या इतर संघटना आहेत त्यांना सोबत घेण्याचं काम करतो. त्याच्यासाठी एक समन्वय समिती आणि या सर्वांमध्ये समन्वय घडवण्यासाठी आपण सुभाषराव दगडे सर यांना पुढाकार दिलेला आहे. ज्या ज्या छोट्या मोठ्या संघटना विभागावाईज आहेत यांना सर्वांना सोबत घेऊन आजपर्यंत पाच वर्ष मध्यवर्ती मंडळ काम करीत आलेलं आहे आणि या मध्यवर्ती मंडळाने काय काय काम केलेलं आहे याचे मला लेखाजोखा देण्याची गरज नाही. तुमच्या समोर सर्व व्हॉट्सअपद्वारे फेसबुकद्वारे कळत आहे. परंतु आज आत्ता कार्यक्रमात प्राजक्तताईंनी सांगितलं की शरद भाऊ आपल्या समाजातील मुलांना डान्स स्पर्धेत वाव देण्याबद्दलची सूचना सर्वांसमोर केली, परंतु त्यांना सांगतो की गेल्या वर्षभरापासून, गेल्या तीन ते चार वर्षापासून कासार आयडलचे कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर आपण केलेले आहे. समाजातील मुलांना, गायकांना वाव दिलेला आहे. मिशन प्रशासनातर्फे आपल्या समाजातील M P S C, U P S C ज्याला ज्याला करायचे त्या मुलांना शिक्षण देण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी जी सूचना केली त्याची सूचनेची अंमलबजावणी आम्ही एक वर्षापासूनच सुरुवात केलेली आहे. कासार आयडलचे जे काही प्रमुख आहेत की केशव कुंभकर्ण औरंगाबाद, संभाजीनगर आणि योगेश कासार नाशिक या दोघांकडे ही जबाबदारी आहे कासार आयडलची. आणि तुमच्या समक्ष सांगतो की यानंतरचा जो काही कार्यक्रम जो होणार आहे तो अमरावतीमध्येच होणार आहे आणि या कासार आयडलच्या टीम मध्ये मनीषजी चुटके सुद्धा आहे तिथले. ही जी काही एक टीम असते काम करताना एकटा मी काम करत नाही, सर्व छोट्या मोठ्या ज्या काही बाबी आहेत जसं मिशन प्रशासन आहे ते निशिकांत धुमाळ सांभाळतात, त्यांच्यासह अजून बरेच जण आजपर्यंत आपल्याला कमीत कमी दोनशे अधिकारी जोडले गेलेले आहेत. दहा वर्षापूर्वीचा समाज आजचा समाज याच्यामध्ये खूप बदल आहे. आजच्या दहा वर्षापूर्वीच्या कार्यक्रमात आणि आजच्या कार्यक्रमाची उंची वाढत वाढत आपला समाज एकदम उच्च ठिकाणी आहे. जगदीश भाऊला मी विनंती करतो, जगदीश भाऊ आमचा समाज एक अल्प असून छोटा आहे आणि विद्रोही नाहीये. विधानात तुम्ही राजकारणात आहेत म्हणून सांगतो, आमचा समाज कुठेही विद्रोही नाहीये. खरं तर राजकारणात तुम्ही दखल घेता, ज्याचा विद्रोह होतो, जे गाड्या फोडतात, जे आंदोलन करतात, जे मोर्चा काढतात, अशाच समाजाला राजकारणी लोक प्रामुख्यानं भाव देतात, परंतु आमचा समाज हा व्यापारी आहे आणि विद्रोही नाहीये. त्यामुळं तुम्ही आज इथं मुख्य राजकारणी आहेत. आमच्या समाजातले इथं तीन चार जण मोठे काम करतात, सामाजिक काम करतात आणि राजकीय पण काम करतात. आज आपल्या समाजाचे सचिन भाऊ रासने असतील, ज्यांनी की amrawati महानगरपालिकेत मोठं पद घेतलेलं आहे, त्यांच्यासोबत चंद्रशेखर भातकुले असतील, अजून जे काही सामाजिक आमचे आहेत त्यांना तुम्ही बळ द्यावा अशी मी तुम्हाला मी समाजाचा प्रतिनिधी या नात्याने विनंती करतो. येणाऱ्या महानगरपालिकेच्या काळात तुम्ही आमच्या समाजाला थोडं लढ म्हणा, आमचा समाज लढायला तयार आहे आणि तुमचा जे काही राजकारणी आहेत त्यांचं आशीर्वाद असल्याशिवाय पुढं काही होत नाही. त्यामुळे मी तुम्हाला समाजाचा प्रतिनिधी म्हणून एक विनंती करतो की आमचे जे काही हिरे आहेत समाजातले त्यांना तुम्ही वाव द्यावा. तसंच या अमरावतीमध्ये आमची राजापेठमध्ये मोठी जागा आहे, त्या जागेचं लवकरच आम्ही बांधकामाच्या दृष्टिकोनातून मेन काम म्हणजे आमचा मध्यवर्ती मंडळाचा चेंज रिपोर्ट रुकलेला आहे. तो चेंज रिपोर्ट झाला की आम्ही त्या बांधकामाला सुरुवात करून या amrawati शहरामध्ये कासार समाजाची भव्य दिव्य इमारत आपल्याला येत्या एक दोन वर्षात दिसून येईल. या कार्यक्रमासाठी कालच मी एक शब्द वापरला महिला मंडळाला की आजपर्यंत मी महाराष्ट्रात फिरत असताना महिला मंडळांच्या शिवाय कोणताही कार्यक्रम आमचा पूर्ण झालेला नाही आणि महिला मंडळ आमच्यापेक्षा सरस आहे. आज पुन्हा अमरावतीच्या महिला मंडळाने दाखवून दिलं की जे काही महालक्ष्मी स्तोत्र, कालिका स्तोत्र, तसंच लहान लहान युवकांनी मुलांनी मोठा सांस्कृतिक कार्यक्रम केला, ते वाखाणण्याजोगं आहे. सर्व संघटनेच्या सोबत राहून यानंतरचे जे काही कार्यक्रम आहेत तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आज मी पाच वर्ष मराठवाडा सोडून विदर्भात पूर्ण समाज बांधवांशी एकरूप होऊन जुडलेला आहे. तुमच्या माझ्या वरील जे काही प्रेम आहे मी पाच वर्षात अनुभवलेलं आहे. पुढं समाजाचा अध्यक्ष राहील नाही, माझा कार्यकाळ संपत आलेला आहे, भविष्यात मी राहीन नाही राहीन, परंतु तुम्ही दिलेलं प्रेम मी आयुष्यात विसरू शकणार नाही अशी मी तुम्हाला आई कालिका देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय कालिका.